नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण लसणाची चटणी बघणार आहोत. तोंडी लावायला ही ओली चटणी छान लागते. तुम्ही घरात खा किंवा डब्याला सुद्धा नेली तरी चालते. तर लसूण आधी आपण ठेचून घ्यायचं आहे. एक आठ नऊ गड्डे मी लसणाचे घेतलेले होते, ते सोलून घेऊन ते असे खलबत्त्यात ठेचून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपण लसूण ठेचून घेतलेला आहे. या भांड्यामध्ये मी हा लसूण काढून घेते. यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळे. लसणाच्या वाटीमध्ये सुद्धा मी पाणी घालून घेतलेलं आहे, खलबत्तासुद्धा धुवून घेतलेला होता. हे सगळं आता मिक्स करूया. अशा प्रकारे हे मिक्स करून घेतलेलं आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये आता तेल घालून घ्यायचं आहे. थोडं जास्तीचं घालायचं आहे तेल, एक दोन चमचे मोठे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून द्यायचं आहे. जिरे हातावर चोळून घालायचे आहेत. चांगले जिरे फुलले, त्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आपण मगाशी चटणी म लसणाच्या ह्याच्यामध्ये पण टाकलेली आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आता ते लसणाचं मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे त्यामध्ये. यामध्ये आपण हिरवी मिरची पण घालणार आहोत, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरचे देठ ते पण घालायचे, त्याने स्वाद छान येतो. छान मिक्स करून घेऊया सगळी. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक दोन मिनटं आपण हे चांगले छान सगळे मसाले मुरण्यासाठी आपण शिजू देऊया जराशी. चटणीला साईडनं तेल सुटलं की आपली चटणी झाली. म्हणजे लसूण पण शिजला जातो, कच्चा लागत नाही. वरून आता थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला आणि मिक्स करायची. शेवटी लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. चटणी एकत्र व्यवस्थित चांगली मिक्स करून घ्यायची. मिक्स झालेली आहे तर बाउलमध्ये आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली लसणाची चटणी झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल उठून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.